नमस्कार, मी शंतनू आणि आपण बघत आहात SCN न्यूजच्या माध्यमातून प्रस्तुत केलेला सिन्नर नगरपालिका निवडणूक 2025साठीचा विशेष कार्यक्रम धुरळा. आणि आज आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत सिन्नर नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 5 अ मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थातच राजाभाऊ वाजे यांच्या गटाच्या माध्यमातून अधिकृत उमेदवारी करत असलेले श्री उदय प्रभाकर गोळेसर यांच्याशी. नमस्ते सर.
नमस्कार.
आज आपण उदय प्रभाकर गोळेसर यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि या माध्यमातून आपला एक प्रामाणिक प्रयत्न असणार आहे की आपण त्यांची भूमिका, त्यांचं व्हिजन यासोबतच सिन्नरकरांच्या मनातील जे काही प्रश्न आहेत त्याचं उत्तर शोधण्याचा हा प्रयत्न असणार आहे. आपण लगेचच चर्चेला सुरुवात करूया. पण ज्यावेळी तुम्ही उमेदवारी निश्चित केली आणि तुम्ही फॉर्म भरण्यासाठी नगरपालिकेत पोहोचले तर त्यावेळी सगळ्या पत्रकार असतील किंवा उपस्थित असतील, सिन्नरकर असतील, यांना पडलेला जो पहिला प्रश्न आहे तो मला तुम्हाला विचारावा असा वाटतो की एक उत्तम उद्योजक तुम्ही आहात, तुमची एक छान छबी तुम्ही तुमच्या बिझनेसच्या माध्यमातून सगळीकडे जिल्हाभरात पसरवलेली आहे. असं असताना अचानक राजकारणात येण्याचा निर्णय आणि यावेळी स्वतः उमेदवारी करण्याचा निर्णय तुम्ही घेतला आहे, याविषयी काय सांगाल?
नक्कीच तुम्हाला जो प्रश्न पडला आहे तो बरोबर आहे की एक व्यावसायिक व्यक्ती राजकारणात का येतोय. मी माझी तुम्हाला पार्श्वभूमी सांगू इच्छितो. मी माझे वडील जे आहे ते प्रशासकीय सेवेत होते आणि लहानपणापासून माझ्यावरती प्रशासकीय सेवेत जायचं हेच संस्कार जडले होते. त्याच्यानंतरच्या काळात MPSCच्या माध्यमातून मी इंटरव्ह्यूपर्यंतही गेलो, परंतु महिंद्रा कंपनीची एजन्सी मिळते आणि आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चांगला होईल या उद्देशानेच मी व्यवसाय जॉईन केला. पण ती जी म्हणतो ना, आपल्या जी पहिली इम्पॅक्ट असतो आपल्या याच्यावरती तो कधी जात नाही. तर त्या अनुषंगाने आपल्याला या समाजाला काहीतरी देणं लागतं. प्रशासकीय सेवेतून पण आपण सामाजिक सेवा करू शकतो आणि मग आपलं स्वतःचं काहीतरी उदरनिर्वाह करताना पण समाजाला काहीतरी देणं लागतो, ही भावना माझ्या मनामध्ये पहिल्यापासून होती.
ते एक समाधान हवं असतं आपल्याला काम करताना.
बरोबर बरोबर. आता त्या दृष्टीनेच एक 5-7 वर्ष व्यवसाय स्थिरस्थावर झाल्यावरती 2016मध्ये माझ्या पत्नीच्या निमित्तानं आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून सामाजिक सेवा करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं मला लोकांना थोडं आपण दोन पावलं चाललं तर लोक आपल्यासाठी चार पावलं चालतात असं माझ्या जेव्हा लक्षात आलं तर ती उमेद अजून वाढत गेली आणि मला वाटतं त्यामुळेच यावेळची उमेदवारी स्वतः करण्याचा निर्णय घेतला की आपल्याला अजून प्रभावीपणे आपल्या लोकांची बाजू मांडता येईल आणि पुन्हा आपलं काम करताना आपण समाजाला काहीतरी देणं लागतो आणि आपण काहीतरी समाजासाठी करू शकतो.
नगरसेवक हा मला वाटतं त्याची इच्छाशक्ती असेल तर खूप काही करू शकतो हे मला लक्षात आलं. म्हणूनच यावेळची उमेदवारी मी स्वतः करण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही आत्ताच जी म्हणजे चर्चा केली, जो विषय मांडला की मागच्या वेळी जी निवडणूक झालेली होती साधारण 9 वर्षांपूर्वी, त्यावेळी आपल्या ज्या पत्नी होत्या तुमच्या, तर त्यांच्या माध्यमातून तुम्ही नगरपालिका ही अपक्ष माध्यमातून गाठली होती आणि एकमेव अपक्ष म्हणून निवडून आलेल्या त्या एकमेव नगरसेविका त्यावेळी होत्या. सगळ्यांना आश्चर्यचकित करणारा खरं तर हा निर्णय त्यावेळेस ठरला होता. यावेळेस मात्र तुम्ही उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आणि अलगद तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची उमेदवारी मिळाली. खासदार राजाभाऊ वाजे यांनी तुमच्यावरती अलगद हा विश्वास ठेवल्याचं बघायला मिळत आहे. तर यावर एकंदर तुमचं काय भाष्य असेल, काय स्टेटमेंट असेल की आता?
नाही बघा, 2016मध्ये जी निवडणूक झाली आणि निकाल जाहीर झाला, भाऊंचा मला फोन आला. भाऊंची माझी तशी वेबलेंथ खरंच पहिल्यापासून चांगली आहे का, त्यांच्या सामाजिक काम करण्याची जी वृत्ती आहे त्याच्यावर मी पहिल्यापासून त्यांचा प्रभाव आहे आपल्यावरती. आणि निकाल लागल्यावरतीच भाऊंनी स्वतःहून एक फोन केला, अभिनंदन केलं आणि ती वेबलेंथ पहिल्यापासून होती. तर ज्या मिनिटापासून मी भाऊंबरोबर, कारण काय नगर परिषदेत काम करायचं असेल तर आपल्याला सत्तेत राहणं गरजेचं आहे आणि लोकांचे कामं करण्याच्यासाठी आपण तिथं जातो.
बरोबर.
तर त्या दिवशी भाऊंबरोबर आपण ज्या दिवशी जॉईन झालो त्या क्षणापासून तर आजपर्यंत भाऊंबरोबर आपण प्रामाणिक प्रत्येक गोष्टीत होतो आणि त्याचीच पावती म्हणजे भाऊंनी आज आपल्यावर जो विश्वास टाकला आणि ज्या पद्धतीने भाऊंनी आपल्याला उमेदवारी दिली किंवा मागच्या 9 वर्षाच्या कालावधीत भाऊंनी ज्या पद्धतीने आपल्याला मानसन्मान दिला, आपल्या प्रभागात कामं, विकास कामं असतील किंवा काही किरकोळ असेल तर त्या प्रत्येक शब्दाला आपल्याला एका शब्दात भाऊंनी सांगितलं तुमचा शब्द कधीही पडणार नाही आणि तो आजपर्यंत त्यांनी तो टिकवला. तो विश्वास आहे आणि ते विश्वासाच्या जोरावरतीच आज आपण त्यांच्याबरोबर आहे आणि यापुढे राहू.
आता जेव्हापासून निवडणुका जाहीर झाल्या आहेत तर तेव्हापासून आपण शेवटच्या दिवसाचा जर विचार केला, फॉर्म भरण्याचा जो शेवटचा दिवस होता, या सगळ्या काळामध्ये म्हणजे वृत्तांकन करताना आम्हाला काही गोष्टी अशा लक्षात आल्या की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा तिथला उमेदवार हा सुरुवातीपासून फिक्स होता, तिथे दुसरी कोणती स्पर्धा नव्हती. उलट असं एक चित्र आम्हाला बघायला मिळालं की बाकी पक्षांना उमेदवारच मिळत नव्हते आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना शोधाशोध करण्याची वेळ आली आणि अगदी शेवटच्या दिवशी पक्षांकडून ती नावं पुढे आली. त्यानंतरसुद्धा अशा घडामोडी घडल्या की एक जो उमेदवारी अर्ज आहे एक तो बाद झाला त्या वैधच्या प्रक्रियेमध्ये, छाननीमध्ये. शिवाय पक्षाचा अधिकृत उमेदवार जो होते त्यांनीसुद्धा यामध्ये माघार घेतली आणि आता फक्त 2 उमेदवारांमध्ये ती सरळ लढत जी आहे ती उरली. तर एकंदर या सगळ्या गोष्टींकडे कसं बघायचं आहे? म्हणजे दबदबा आहे त्यामध्ये तुमच्या उमेदवारीचा असं म्हणता येईल?
कसं आहे, ही लोकशाही प्रक्रिया आहे. याच्यामध्ये लोकशाही प्रक्रियेत प्रत्येक जणाला अधिकार आहे उभं राहण्याचा. पण कुठंतरी मला असं जाणवलं आमच्या भागामध्ये, आमच्या लोकांमध्ये काही इच्छुक भरपूर आहे, असं नाही आहे की नाही आहे, परंतु कोणीतरी चांगलं काम करतोय तर त्याला पाठराखण करण्याची भूमिका बऱ्याच जणांनी यावेळेस घेताना मी बघितलं. आणि तुम्ही जो विषय घेतला का राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहे आदरणीय युगेंद्रदादा क्षत्रिय, माझी उमेदवारी होण्याच्या आधी म्हणजे ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली तर त्यांनी स्वतःही आपले शेवटी हे इलेक्शन जे आहे नगर परिषदेचे स्थानिक पातळीवरचं आहे, खूप मोठ्या पातळीवरचं नाही आहे, तर ते पण एक मार्गदर्शकाच्या रूपाने आपल्याला गाईडलाईन देत होते.
बरोबर
पण नकळत कोणी उमेदवार होत नाही तर पक्षाने त्यांनाही सांगितलं का तुम्ही उमेदवारी करावी लागेल, तर त्या अनुषंगाने त्यांची उमेदवारी झाली होती. परंतु पहिल्या दिवशीपासून त्यांचा नकारच होता की आपल्याला ही उमेदवारी करायची नाही, कारण इथं जो उमेदवारी करतोय त्याचं काम चांगलं आहे आणि चांगलं काम करणाऱ्याच्या मागे उभं राहावं ही त्यांची भूमिका होती. त्यांच्यासारखीच मला वाटतं बऱ्याच जणांची भूमिका असल्यामुळे आपल्यासमोर उमेदवार बऱ्याच दिवस येत नव्हता. पण शेवटी पक्षीय राजकारण असतं, प्रत्येकाची एक पक्षाची भूमिका असते, तर त्या अनुषंगाने आपल्यासमोर ते दोन उमेदवार होते. आणि आजच्या तारखेला तुम्हा पत्रकार लोकांनाही युगेंद्रदादांनी सांगितलं की चांगलं काम करणारा आहे म्हणून मी त्याच्यासमोर उमेदवारी अर्ज मागं घेतोय.
बरोबर. त्यावर तुमची प्रतिक्रिया होती की हा मनाचा मोठेपणा म्हणावा लागेल, की म्हणजे चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणणं याला सुद्धा मनाचा मोठेपणाच असावा लागतो, ते यामधून दिसून आलं आहे.
हो,
आणखी एक तुमच्या प्रभागाविषयी जर बोलायचं ठरलं तर मला सगळ्यांना सांगायला आवडेल की सिन्नर नगरपालिकेमध्ये 15 प्रभाग आहेत, ज्यात 2 नव्याने ॲड झालेत. पण प्रभाग क्रमांक 5 हा प्रभाग असा आहे की यामध्ये तब्बल 5400 मतदार आहेत, म्हणजे 54,000 एकूण मतदार आहेत सिन्नर नगरपालिकेत, त्याच्या 10% एकट्या या प्रभागामध्ये आहेत.
10%.
तर इतक्या मोठ्या प्रभागाचं म्हणजे उमेदवारी करत असताना मग चॅलेंजेस जास्त वाटतात तुम्हाला?
नाही नाही, त्याचं चॅलेंज वाटण्याचं काय कारण आहे? मागच्या वेळेस तुम्ही बघाल तर आमचा प्रभाग 4700-4800 मतदारांचा होता, तो त्यावेळेस सिन्नरमधला सर्वात मोठा मतदारसंघ होता. मला तर उलटं मी नशीबवान आहे की मला एवढ्या लोकांची सेवा करायला भेटणार आहे, की शहराचे 10% लोक माझ्या प्रभागात आहे आणि प्रभागात मतदार आहे, तर त्यांचे प्रश्न मला नगरपालिकेपर्यंत पोहोचवण्याची संधी आहे. मी याला संधीच्या रूपाने बघतो, त्याला काय <laughs> टेन्शन घेण्याचं काही कारण मला वाटत नाही.
यामध्ये आणखी एक विषय असा होतो आहे, म्हणजे जर आकडेवारीचा जर आपण विचार केला तर आपण अल्पसंख्याक समाजांचा जर विचार केला तर त्यातले त्यात तुमच्या प्रभागामध्ये सिन्नर नगरपालिकेच्या अंतर्गत जी की मुस्लिम बहुल वस्ती आहे तर ती सर्वात जास्त तुमच्याच याच्यात मतदारांच्या रूपामध्ये आहे. आणि त्यातले त्यात तुमच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांनी एकमेव असा पक्ष आहे की ज्यांनी महाविकास आघाडी ही एकत्रित इथे मांडण्याचं किंवा सांभाळण्याचं काम केलं आहे. तर त्या माध्यमातून काँग्रेसच्या निशाणीवरती सुद्धा समोर मुस्लिम बहुल वस्तीतूनच खतीब यांच्या रूपाने तुम्हाला सहकारी नगरसेविकापद या ठिकाणी बहाल झालं आहे. तर या सगळ्यावरती नजर टाकायची किंवा चर्चा करायची म्हटली तर मग एकंदर जातीय सलोखा तुमच्याकडे कसा आहे, की त्यात काही अडथळे आहेत का, अडचणी आहेत का, की ही सांगड जी घातली गेली आहे ती अतिशय उपयुक्त ठरते?
बघा, तुम्ही 2-3 गोष्टी विचारल्या. प्रथम, आमचा जो प्रभाग आहे त्याच्यात अल्पसंख्याक सर्वच समाज आहेत आणि तुम्ही जर बघाल तर आपले नेते राजाभाऊ वाजे, आदरणीय राजाभाऊ वाजे यांनी त्या प्रभागातून मागच्याही वेळेस स्त्रीची जी उमेदवारी आहे ती मुस्लिम व्यक्तीलाच दिली होती. त्याच्यामागचा त्यांचा उद्देश एकच आहे की त्या समाजाला एक प्रतिनिधित्व मिळावं.
बरोबर.
राहिला विषय दुसरा, तर आपल्या सिन्नर शहराचा जर विचार केला तर मला वाटतं सिन्नर शहरामध्ये आपले सर्वच समाजाचे, सर्व धर्माचे लोक खूप गुण्यागोविंदाने वागतात आणि ते आज नाही, आपल्याला त्याचा खूप मोठा वारसा आहे आणि यापुढेही तसंच होईल.
बरोबर.
आणि तुम्हाला सांगतो, आपल्या भागामध्ये हा कुठलाही प्रकार नाही आणि यापुढे होणार नाही. सर्व लोक एकदम गुण्यागोविंदाने वागतात. दुसरी गोष्ट, भाऊंचा जो विचार आहे तो महाविकास आघाडीचा एक सिन्नरमध्ये पंजा निशाणी म्हणून त्यांना उमेदवारी मिळाली, तर काँग्रेस पक्षालाही आणि बाकीच्या घटक पक्षांनाही बरोबर घेऊन जाताना ती उमेदवारी जी आहे ती आमच्याकडची काँग्रेस पक्षाला गेली आहे. बाकी मी याच्याकडे दुसऱ्या नजरेने कुठल्याही बघत नाही.
आता निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहेत, पण त्यामागे आता आत्तापर्यंत गेले जे जो काही काळ तुम्हाला मिळाला होता, तर म्हणजे तुमच्या पत्नी सत्तेमध्ये होत्या, अर्थातच तुमच्या घरामध्ये म्हणजे अर्थातच नगरसेविका पद होतं. तर असं असताना तुमच्या माध्यमातून अशी कोणती उल्लेखनीय कामं तुम्ही केली आहेत की जी कामं घेऊन तुम्ही सगळ्यांपुढे जाण्याचं ठरवलं आहे किंवा हे धाडस केलं आहे?
नाही बघा, मागच्या काळामध्ये माझी पत्नी नगरसेविका असताना काही कामं झाली असतील तरी बरेच कामं बाकी आहेत, परंतु उल्लेखनीय कामं जर म्हणायला गेलं तर पहिलं तर नगरसेवक या शब्दाचा अर्थ काय, का नगरसेवकाचं प्रातिनिधिक किंवा मूलभूत कार्य काय, तर लोकांना आणि नगरपालिका यांच्यामध्ये दुवा म्हणजे काम करणं, तर ते आम्ही करण्याचा 100% प्रयत्न केला. त्याचा परिपाक म्हणजे लोकांना आपण सकारात्मक सर्व्हिस दिल्यामुळं, लोकांना सकारात्मक गोष्टी केल्यामुळे लोक आज आपल्याला त्याचा रिटर्न बॅक देत आहे आणि लोक प्रतिसाद खूप चांगला देत आहे. विकास कामांचं म्हणायला गेलं तर आमच्या प्रभागामध्ये मी पहिला प्रयत्न केला का ज्यामध्ये अंडरग्राऊंड गटरींसह पेविंग ब्लॉक, आणि आज तो पूर्ण पेविंग ब्लॉकचा प्रकल्प आपल्या शहरामध्ये खूप चांगल्या प्रमाणात झाला. त्याचं पहिलं उदाहरण कुंभार गल्लीचा रस्ता आहे.
तर तिथून मला वाटतं त्याची सुरुवात झाली. तर ते एक वैशिष्ट्यपूर्ण म्हणता येईल की पेविंग ब्लॉकमुळे पार्किंग वगैरे सुविधा चांगल्या झाल्या आणि रोड वापरात यायला लागले. अदरवाईज गटर ओपन राहिली तर लोकांना जाण्या येण्यासाठीच अडचण व्हायची, कारण गाडी रस्त्यावर पार्क राहायची, छोट्या गल्ल्यांमध्ये अडचणी तयार व्हायच्या.
हां, ज्यांची घरं आहेत त्यांना म्हणजे रस्त्यावर पार्क करावे लागायचे.
बरोबर, त्यामुळे त्या रस्त्याचा यूज होत नसायचा. तर ते माझ्या लक्षात आल्यावरती आपण तो प्रयत्न पहिला केला होता. दुसरी गोष्ट, आपल्या शहरातून जी सांडपाणी जातं तर तुम्हाला माहीत असेल तर ते पुढं कळवडी भागात शेतीला वापरलं जातं, त्याला आपण गावपाट म्हणतो.
बरं.
तर आमच्या प्रभागापर्यंत ते बंदिस्त गावपाट झालेला होता, परंतु तिथून पुढचा टोटल ओपनच होता. त्यामुळे आमच्या भागामध्ये डासांचं प्रमाण खूप जास्ती होतं. तर मला वाटतं प्रणाली गोळे सरांच्या माध्यमातून राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली आपण आपले छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या कडून तो निधी उपलब्ध झाला होता. मला वाटतं 55 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून आपल्या गावाचं जे सांडपाणी आहे ते शेवटपर्यंत शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण जो गावपाट बंदिस्त केला ते काम मला वाटतं सर्वात चांगलं झालं आहे. त्याचबरोबर कॉन्क्रिटीकरण असतील किंवा रस्ते असतील, सर्व मुख्य रस्ते असतील ते आपण केले. पण त्याच्यापेक्षा मला वाटतं हे जे आरोग्यासंदर्भात काम झालं की जो गावपाट ओपन होता तो आपण बंदिस्त करून ते पाणी शेतापर्यंत पोहोचवण्याचं जे काम केलं आहे ते मला वाटतं उल्लेखनीय काम म्हणता येईल.
तुम्ही आता म्हणजे दोन एक मुद्दे मांडले ज्यामधून रस्त्यांवरती जो तुम्ही काही प्रयोग केलेला होता की बंदिस्त गटारीकडून वरतून पेवर ब्लॉक करणं, यातून रुंदीकरणसुद्धा तुम्ही साध्य केलं. दुसरं, तुम्ही शेतकऱ्यांचा विचार यामध्ये केला आहे, तर तुमचा जो व्यवसाय आहे त्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांशी चांगले कनेक्टेड आहात, मग त्या विचारांचा फायदा तुम्हाला कुठेतरी इथे झाला आणि त्या माध्यमातून तुम्ही ते साध्य केलं. आणखी आम्हाला जे तुमच्याकडे जे आरोग्य कॅम्प झाले, जे कोविडमध्ये किंवा त्यानंतरसुद्धा, तर त्यामध्ये वेगवेगळे कॅम्प आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही व्हरायटीज ठेवल्या होत्या की सगळ्या ठिकाणी फक्त रक्तदानापुरता मर्यादित असतं, पण तुमच्याकडे आम्हाला काही जरा युनिक गोष्टी बघायला मिळाल्या ज्या तुम्ही आता ज्यावेळेस तुम्ही प्रचार यंत्रणा राबवतायत त्यामध्ये सुद्धा आम्हाला उल्लेखनीय त्या बघायला मिळाल्या. तर त्या काय काय गोष्टी होत्या त्या पण आम्हाला थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
तो जो कॅम्प होता तो SMBT आणि राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून आपण केला होता. तर त्या कॅम्पमध्ये काय होतं, सरासरी कॅम्प असला का लोकांची निराशा काय असते का तिथं बोलवलं जातं, चेक केलं जातं आणि मग हे करायला तुम्हाला ऑपरेशन करावं लागले. तर त्याचं पूर्ण समूळ त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो समजून घेऊन आणि त्याच्यावर सोल्युशन दिलं जात नाही. तर त्या दिवशी आपण हे केलं होतं का माणूस जो येईल कोणीही आपल्याकडे कॅम्पमध्ये तर त्याचं काही ना काही काम झालं पाहिजे. म्हणजे तो आला तर त्याला गोळ्या औषधं फ्री ठेवली होती मुळात.
बरं.
म्हणजे त्याला जे बेसिक गोळ्या औषध लागणार आहे त्या आपण फ्री ठेवल्या होत्या भाऊंच्या माध्यमातून. त्याचबरोबर त्याचा एक्सरे असेल तर तो पण फ्री केला होता.
ओके.
ब्लड टेस्ट ह्या सर्वच गोष्टी बाकी लोकही करतात, परंतु आपण त्या माणसाचं काहीतरी काम झालंच पाहिजे हा दृष्टिकोन त्याच्या मागचा होता. आणि त्याच्या प्रत्येक विभाग केल्यामुळे तर त्याचा मला वाटतं चांगला इम्पॅक्ट आला आणि त्याच्यातून ऑपरेशन्स पण चांगले झाले स्कीममध्ये गव्हर्नमेंटच्या, त्याचा फायदा झाला.
बरं. यामध्ये एक आणखी आता समजा ही आत्तापर्यंत केलेली तुमची कामं होती, पण आता जसं आपण म्हणतो की समस्या थांबत नाही आणि नगरसेवकाच्या वाट्याला तर त्या थांबतच नसतात, नवीन नवीन चॅलेंजेस येत असतात. तर आता ज्यावेळी तुम्ही नव्याने निवडणुकीला सामोरे जात आहेत, आत्तापर्यंत केलेली कामं तर तुम्ही सगळ्यांपुढे मांडणारच आहात, पण नवीन व्हिजन आता तुमच्याकडे काय आहे की हे माझं व्हिजन आहे आणि पुढच्या 5 वर्षात मला हे साध्य करायचं आहे आणि यासाठी मी जातो आहे, तर असं कोणतं व्हिजन तुम्ही या ठिकाणी मांडायला आवडेल तुम्हाला?
बघा, 2016 ते आज 2025 आहे, 8 ते 9 वर्षाचा काळ गेला आहे.
बरोबर.
5 वर्ष नगरपालिका झाल्यानंतरही 4 वर्षाचा काळ गेला आहे. तर कोविडचा काळ आणि त्यानंतर प्रशासकीय राजवट यामध्ये जो बॅकलॉग झाला आहे तो खूप मोठा आहे. म्हणजे अक्षरशः आता सध्या पहिलं तर म्हणजे प्रभागात स्वच्छतेचं सगळ्यात मोठं माझ्यासमोरचं दिसतंय का, म्हणजे मोठी पोकळी निर्माण झाली आहे, त्याची बॅकलॉग चांगला झाला आहे. तर मला वाटतं पहिलं बेसिक्सवरती काम केलं पाहिजे, हायफाय काहीतरी सांगण्यापेक्षा. <laughs> म्हणजे माझं काम तर सगळ्यांना माहिती आहे की बेसिक्स कधी पण जपले पाहिजेत. तर प्रभाग हा स्वच्छ सुंदर करणे, त्याच्यानंतर आपल्याला विकास कामं तर करायचेच आहे, काहीतरी नवीन घेऊन यायचं आहे. सिक्युरिटीच्या आजची जी परिस्थिती आहे त्यामध्ये कॅमेरा पाहिजे आपल्याला, अंडरग्राऊंड लाईट्स म्हणजे ज्या वायरचं जाळं आहे तर मुख्य रस्ते मिनिमम जे आहेत तिथलं जाळं कमी करणं असेल, लाईट्स जे कमी आहेत तर त्याला नगरपालिकेचं वीज बिल कमी येऊन लाईट्स कशा चांगल्या जातील.
वायर्स.
आणि आपल्याला पाण्याची जी काही परिस्थिती आहे तर मला वाटतं आमच्याकडची जी टाकी आहे मार्केटची ती आता म्हणजे बदललीच पाहिजे. तर ते महत्त्वाचं काम आहे. म्हणजे ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच्या म्हणजे राजाभाऊ वाजे तुम्हाला तेच सांगतील की बेसिक्सवर काम करायचं आहे.
बरोबर.
स्वच्छता असेल, लोकांना पाणी असेल, त्याच्यानंतर लाईट असेल, या गोष्टीवरती. आणि त्याच्यामध्ये माझं काम करण्याची पद्धत अशी आहे की पाण्यासंदर्भात लोकांना मेसेज गेला पाहिजे, पाण्यासंदर्भात कळवलं गेलं पाहिजे, किंवा काही तांत्रिक अडचण असेल तरी ती लोकांमध्ये म्हणजे संवाद चांगला झाला, हो हो संवाद चांगला पाहिजे.
खुलासा झाला पाहिजे त्याचा,
तर याच्यावर काम करू आणि बेसिक सोडायचं नाही, हे आपल्याला माझं डोक्यात.
नाळ पक्के ठेवायची आपल्याला बेसिक्स. आणखी एक विषय असा होता, म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही बेसिक्सवर काम करतात, पण तुमच्या कामामध्ये बऱ्याच वेळेस किंवा तुम्ही आता जी प्रचार यंत्रणा राबवतायत या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला आधुनिकता पण बघायला मिळते. असंच करत असताना एक युनिक प्रयोग आम्हाला बघायला मिळाला होता की जो तुमच्या प्रभागात प्रामुख्याने आम्हाला बघायला मिळाला की चौक सभांवरती तुमचा भर होता. म्हणजे ज्यावेळेस इलेक्शन म्हणजे जाहीर झाले त्यावेळेस तुमचा निर्धार बहुतेक पक्का होता.
किंवा मग तो या चौकसभांनंतर पक्का झाला का? तुम्ही त्यात कौल चाचपून बघत होते का की मी जर गेलो तर काय, त्यांचा रिस्पॉन्स कशा पद्धतीने येत होता तुम्हाला?
नाही नाही, बघा, माझा गेले 3-4 वर्षापासून मी जसं बोललो की लोकांचा रिस्पॉन्स चांगला यायला लागला तर नवीन उमेदीने काम करण्यास ठरवलं. मी गेली 2-3 वर्षापासूनच ठरवलं होतं का पुढच्या वेळेस जर संधी मिळाली तर स्वतःच करायचं, कारण त्या सभागृहात जाऊन आपल्याला लोकांचे प्रश्न कसे प्रभावीपणे मांडता येतील, किंवा माझं जर एज ग्रुप बघितला तर माझ्याशा संपर्कात जे लोक आहेत त्यांचे पर्सनल पण खूप कामं असतात.
बरोबर.
तर ते करण्यासाठी स्वतः जर नगरसेवक असलो, झेरॉक्स असताना काय करू शकतो आणि ओरिजिनल असताना, तर हा फरक जाणून घेतल्यावर मी पहिलेच ठरवलं होतं का करायचं तर ओरिजिनल म्हणजे स्वतः उमेदवारी करायची, आणि ते माझं नक्की होतं. परंतु लोकांशी भेटल्याशिवाय ठरवणंही योग्य नाही, म्हणून आपण ते भेटत होतो. निर्णय पक्का होता, पण तो लोकांचा रिस्पॉन्स बघून अगदी ठाम झाला.
आजकाल जर समजा एखाद्या उमेदवाराला निवडणूक लढवायची आहे आणि ती लढवत असताना जिंकायचं आहे, तर अशा वेळी त्या उमेदवाराला कोणत्या गोष्टींची गरज आहे, कोणतं पाठबळ असणं गरजेचं आहे? म्हणजे पक्षाचं पाठबळ असणं गरजेचं आहे की पैशाचं पाठबळ असणं गरजेचं आहे की केलेल्या कामांचं पाठबळ असणं गरजेचं आहे? तुम्हाला अनुभव काय येतो आहे?
नाही, ही बघा, ही नगरपालिकेची निवडणूक आहे. नगरपालिकेची निवडणूक ही जो उमेदवार कसा आहे याच्यावर जास्ती असते मला असं वाटतं, कारण हे स्थानिक निवडणूक आहे. तर उमेदवाराची इमेज काय आहे, उमेदवाराचा तो कॅपॅबिलिटी काय आहे हे लोक बघतात. आणि आजकालचा मतदार खूप जागरूक झाला आहे.
भरपूर.
तर सुशिक्षित लोक आहेत किंवा सर्वच लोक विचार करतात मतदान देताना, ते मताचं दान देताना विचार करतात आणि कॅपॅबिलिटी बघतात. त्याच्यामुळं मला असं वाटतं की उमेदवाराने याआधी काय काम केलं आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे आणि तो करू शकेल का, तो लोकांना वेळ देऊ शकेल का, किंवा तो त्याचा इंटरेस्ट काय आहे या क्षेत्रात येण्याचा. माझं तर क्लिअर आहे की मला समाजाला काहीतरी देणं लागतं, ही माझी भावना आहे आणि मला माझा पूर्ण वेळ देण्याची माझी तयारी आहे. तर त्याच्यामुळे मला वाटतं उमेदवार कसा आहे याला जास्ती नगरपालिकेच्या इलेक्शनला याला जास्ती महत्त्व आहे.
आता तुमच्या नगरपालिकेच्या या संपूर्ण कार्यकाळामध्ये राजाभाऊ वाजे यांना खासदारकीचं पद मिळालं. खासदार झाल्यापासून म्हणजे आधीचे राजाभाऊ जे तुमच्याशी जसं तुम्ही म्हटले की आमची कनेक्टिव्हिटी खूप चांगली चांगली होती आणि आता खासदारकी लढवत सॉरी म्हणजे खासदारकीचं ते काम करत असताना त्यांना सगळा लोकसभेचा जो भाग आहे तो सांभाळावा लागतो. असं करत असताना मग कुठेतरी दुर्लक्ष वगैरे होतं आहे की ती कनेक्टिव्हिटी अबाधित आहे तुमच्या बाबतीत?
नाही बघा, कसं असतं की एखाद्या माणसाचं कार्यबाहुल्य वाढलं तर ते साहजिक आहे, परंतु आपणही तेच थोडं समजून घेतलं पाहिजे या मताचा मी आहे. पण माझं वैयक्तिक जर तुम्ही विचाराल ना तर भाऊ असे व्यक्तिमत्व आहे का, मी तर एक त्यांचा जवळचा जर म्हणता येईल किंवा मी एक नगरसेवक आहे तर मला तर हॉटलाईन आहे, काही अडचण नाही. परंतु भाऊंच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर्वसामान्य कोणीही माणूस एका मिनिटात भाऊंपर्यंत पोहोचू शकतो, एक नंबरची गोष्ट. आणि दुसऱ्या नंबरची विकास कामांच्या बाबतीत म्हणाल तर तुम्हाला येत्या काळात दिसेल.
बरं, नक्कीच आम्हालाही ते बघायला आवडेल.
कारण वाढपी जर ओळखीचा असेल तर 100% ते जेवण चांगलंच असतंय. त्याच पद्धतीने माझ्याकडे विकास कामं कसे होतील हे त्या काळामध्ये आपल्या लक्षात येईल.
निवडणुकीला सिन्नरकरांना आणि सर्वात मोठ्या प्रभागाला सामोरं जाताना उदय गोळेसर स्वतःला कसं डिस्क्राईब करतील हे आम्हाला एका वाक्यात ऐकायला आवडेल.
नाही, लोकांना मी एकच विनंती करेल की मी एक उमेदवार म्हणून आपल्यासमोर आलो आहे, एक सुशिक्षित आणि मला पूर्ण वेळ द्यायचा आहे आणि मला लोकांना काहीतरी समाजाला देणं लागतं, या हिशोबाने मी आलो आहे. मागच्या 8-9 वर्षाच्या काळात किंवा त्या आधी आमची जी सामाजिक पार्श्वभूमी आहे, कैलासवासी काशीनाथ भागुजी गोळेसर यांचा एक सामाजिक वारसा पण आम्हाला आहे आणि एक आमचं कुटुंब काहीतरी देण्याची भूमिका आमची असते. तर त्या दृष्टीने आम्ही गेले 8-9 वर्ष मी स्वतःही काम करतो आहे आणि जर मी काम केलं असेल, लोकांसाठी कोणाला दुखवलं नसेल किंवा काम चांगलं केलं असेल तर निश्चितपणानं काम करणाऱ्या माणसाच्या मागे लोक उभे राहतील याचा मला विश्वास आहे. आणि येत्या काळात लोक आपल्यावर तो विश्वास दाखवतील तो कधीही तुटणार नाही, एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि तो विश्वास वृद्धिंगत करत राहू. एवढं
यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट जी चर्चा करायची माझ्याकडून राहून गेली की आपल्या प्रभागाचा जर विचार केला तर सगळ्याच धर्मांचा विचार आपण या ठिकाणी करूया की सगळ्यांचे धार्मिक सोहळे हे वेगवेगळ्या पद्धतीने किंवा आपले जे परंपरेने चालत आलेले आहेत ते सगळे सण उत्सव हे अगदी दणक्यात साजरे होतात आणि तुमच्या प्रभागामध्ये त्याची एक विशेष छाप कायमच बघायला मिळते. तर त्याविषयी काय तुम्हाला सांगायला आवडेल?
नाही, निश्चितपणानं प्रत्येकाला प्रत्येकाच्या समाजाबद्दल, प्रत्येकाच्या धर्माबद्दल आपुलकी असते आणि ती असणं काही गैर नाही आहे.
बरोबर, असलीच पाहिजे.
तर प्रत्येकाने असलीच पाहिजे. तर प्रत्येकाने त्याचा सण सोहळे उत्सव साजरे केले पाहिजेत या मताचा मी पण आहे. आणि आमच्याकडे मला वाटतं ते होतात आणि मी पण प्रत्येकाच्याच सुखदुःखात सामील होणारच कार्यकर्ता आहे.
तुम्हाला तुमच्या या निवडणुकीच्या सगळ्या प्रक्रियेसाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तर धुरळा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण संवाद साधला प्रभाग क्रमांक 5 अ मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून अधिकृत उमेदवारी करत असलेल्या उदय प्रभाकर गोळेसर यांच्याशी. आपण याच कार्यक्रमाच्या माध्यमातून आणखी काही उमेदवारांशी संवाद साधणार आहोत आणि तुमच्या मनातील प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.